मित्रांनो, नॉन क्रिमिलेअर काढण्यासाठी तुम्हाला तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला आवश्यक असतो. तर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीने काढला जातो आपले सरकार पोर्टलवरून, या आधीसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि यामध्ये दोन प्रकार आहेत. यामध्ये जे काही तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला परिशिष्ट ब हा एक सुद्धा एक दाखला असतो. हा दाखला जे आहे ते आपले सरकार पोर्टलवरून निघत नाही, तुम्हाला सेतूवरूनच काढावा लागतो. काही ठिकाणी परिशिष्ट ब मधला जे काही उत्पन्नाचा दाखला आहे तो मागितला जातो नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढण्यासाठी. आणि काही ठिकाणी जे काही आपले सरकार सेवा पोर्टलवरून जे काही तीन वर्षाचा उत्पन्न दाखला निघतो नॉर्मल, त्या दाखल्यावरती सुद्धा जे काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे त्याला अप्रुव्हल दिलं जाते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून तीन वर्षाचा तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला कशा पद्धतीने काढला जातो याबद्दलची माहिती सांगणार आहे. एक दिवसामध्ये तुम्हाला मी प्रूफ दाखवणार आहे. एक फक्त एका दिवसामध्ये तुम्ही तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला जे आहे ते कशा पद्धतीने काढू शकता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. साठी आपले सरकार सेवा पोर्टलवरती आल्यानंतर न्यू युजर अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन वन आहे. या ऑप्शन वनच्या माध्यमातून कशा पद्धतीने अकाउंट तयार करायचं आहे आपण भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता आपण ऑप्शन टू या माध्यमातून कशा पद्धतीने अकाउंट तयार केलं जाते याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या ऑप्शन टूवरती चेक जे काही सर्कल आहे त्यावरती टिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंट डिटेल येथे खाली यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सॅल्युटेशन निवडायचं आहे. म्हणजे महिला तो उमे अकाउंट उघडत असाल तर श्रीमती इथे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पुरुष असेल तर श्री टाकू शकता. अशा पद्धतीने मिस्टर, मिसेस, त्यानंतर इंग्लिशमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे. इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये नाव ऑटोमॅटिक येईल, परंतु हे नाव तुम्हाला जर इथे कस्टमाइज करायचं असेल तुमच्या अपेक्षेप्रमाणे तर एडिट करू शकता, कॉपी पेस्ट करून सुद्धा इथे टाकू शकता. त्यानंतर त्यांच्या जे आता अर्जदार आहे त्यांच्या वडिलांचं नाव इथे नाही, फादरमध्ये मिस्टर जे काय असेल श्री असेल ते टाकायचं इंग्लिशमध्ये नाव, नंतर मराठीमध्ये नावसुद्धा तुम्हाला टाकून घ्यायचं. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, एज ऑटोमॅटिक येईल, जेंडरसुद्धा इथे ऑटोमॅटिक येईल नाव टाकल्यानंतर. त्यानंतर त्यांचं जे काही ऑक्युपेशन आहे, वेजेस आहे की काय आहे ते ऑक्युपेशन टाकायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंटचा ॲड्रेस, ॲड्रेससुद्धा टाकून घ्यायचा आहे. जे काय ॲड्रेस असेल तुमचा गावाचं, शहराचं नाव, पिनकोड, त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी करायचा आणि ते ओ टी पी टाकून व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला युजर नेम तयार करायचा आहे. युजर नेममध्ये तुम्ही तुमचं युनिक युजर नेम असला पाहिजे, जसं तुमचं नाव आणि काही डिजिट ठेवू शकता किंवा सोपा सोपा तुम्ही तुमचा आधार नंबरसुद्धा यु युजर नेम म्हणून ठेवू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करत असताना खाली उदाहरण म्हणून दिलेलं आहे citizen at rate one two three, अशा याचा आधार घेऊन तुम्ही पासवर्ड तयार करू शकता. जसं की तुमचं नाव at rate one two three अशा पद्धतीने. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेस इथे फोटोसुद्धा अपलोड करून घ्यायचा तुम्हाला एकशे साठ पिक्सल विड्थ आणि दोनशे दहाचा हाईट, आणि त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये आधार कार्ड, प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्ही रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. आता तुम्ही जी माहिती भरत आहे, जे डॉक्युमेंट इथे अपलोड करणार आहे, हे तुम्हाला पुन्हा जेव्हा तुम्ही सर्व्हिससाठी अप्लाय करता तुम्हाला देण्याची गरज राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. तुमचा ॲड्रेस आणि नावसुद्धा ऑटोमॅटिक तिकडे येऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून भरून घ्यायची आहे आणि संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मी संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. ॲप्लिकंट डिटेल्स, आता ॲप्लिकंट डिटेल्स, त्यानंतर जे काही ॲड्रेस डिटेल आहे ॲप्लिकंटचा ते अशा पद्धतीने तुमचा इथे ॲड्रेस वगैरे संपूर्ण चेक करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणतेही कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेअर, उत्पन्नाचा दाखला, डोमिशियलसाठी ज्या जेव्हा तुम्ही सर्व्हिससाठी अप्लाय करसाल तर तुमचं त्या ठिकाणी अर्धी माहिती अगोदरच येईल आणि अर्धे डॉक्युमेंटसुद्धा अपलोड अगोदरच जे आहे ते अपलोड होऊन जातील. फक्त तुम्हाला काही रिलेटेड डॉक्युमेंटच एक्स्ट्रा जे आहे ते सपोर्टिंग डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. आता ॲड्रेस डिटेलमध्ये सुद्धा ॲड्रेस इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये टाकून घ्यायचा आहे. मराठीमध्ये नाव व्यवस्थित नसेल तर त्याला कस्टमाइज करण्याची सोय उपलब्ध आहे इथे, त्यामुळे हे या ऑप्शन इथे बेस्ट आहे. त्यानंतर मोबाईल नंबरसुद्धा टाकून घेतलेला आहे, ओ टी पी टाकून इथे व्हेरीफायसुद्धा झालेला आहे, कॅप्चा टाकून ओ टी पी आपण टाकून घेतला आहे. एक user name, unique user name तयार ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमच्या नेहमी लक्षात राहील युजर नेम. आणि त्यानंतर पासवर्डसुद्धा इथे तयार करून घ्यायचा आहे, फोटो अपलोड करून घ्यायचा आहे ॲप्लिकंटचा. आता ॲप्लिकंटचा फोटो तुम्हाला तयार करायचा असेल तर भरपूर वेबसाईट आहे, त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही रिसाईज फोटो करू शकता. Proof of address, proof of identity हे सुद्धा अपलोड केलेलं आहे. याची साईजसुद्धा देण्यात आलेली आहे पंच्याहत्तर के बी ते दोनशे छप्पन के बी या दरम्यान हे डॉक्युमेंट असले पाहिजे. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे, चेकबॉक्सवरती टिक करायचा आहे, ॲक्सेप्ट आणि रजिस्टर नावाचं इथे हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे, या हिरव्या रंगाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही हिरव्या रंगाच्या ऑप्शनवर रजिस्टरवरती क्लिक कराल, तुमचं जे काही अकाउंट आहे ते सक्सेसफुल तयार झालेलं आहे अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज येईल. तर आता आपल्याला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने आता आपलं अकाउंट तयार झालेलं आहे. आता तुम्ही सर्व्हिसेससाठी जे काही अप्लाय आहे ते करू शकता. अशा पद्धतीने आता तुम्ही लॉग इन झालेले आहेत. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही इथे जे काही ब्लँक बॉक्स दिसते तुम्हाला राईट साईडला वरती इथे सर्च करू शकता किंवा तुम्ही रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये जाऊन सुद्धा सर्व्हिस जे आहे ते सिलेक्ट करू शकता. आता मी इथे सर्च करून दाखवतो तुम्हाला इन्कम. एवढं जर सर्च केलं तर खाली इथे इन्कम येऊन जाते. जर इथे येत नसेल तर हिस्ट्री क्लिअर करायची. त्यानंतर जे काही सर्व्हिस आहे ते सिलेक्ट करायची आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर फॉर्म ओपन होईल. यामध्ये आता तुम्हाला तीन वर्षासाठी पाहिजे म्हणून तीन वर्ष सिलेक्ट करायचं आहे. आणि दुसऱ्या पद्धतीने तुम्ही अकाउंट तयार केलं आहे त्यामुळे तुमचे फायदे होत आहे. इथे ऑटोमॅटिक काही माहिती आलेली आहे. इथे फक्त सॅल्युटेशन निवडायचं आहे. ज्यांच्या नावाने अर्ज करणार आहात तुम्ही, ज्यांचं अकाउंट नावाने अकाउंट ओपन केलेलं आहे त्यांचं इंग्लिशमध्ये नाव, मराठीमध्ये नाव ऑटोमॅटिक आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांच्या फादरचं नावसुद्धा ऑटोमॅटिक आलेलं आहे. फक्त सॅल्युटेशन निवडायचं आहे. जेंडरसुद्धा ऑटोमॅटिक आलं, date of birth, age, mobile number, gender सर्व ऑटोमॅटिक आलेलं आहे. फक्त ऑक्युपेशनमध्ये वेजेस किंवा जे काही तुमचा व्यवसाय असेल ते तुम्हाला व्यवसाय सिलेक्ट करावा लागेल. आता मी इथे मोलमजुरी सिलेक्ट केलेला आहे. जर तुम्ही पहिल्या पद्धतीने अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला ही माहिती मॅन्युअली भरावी लागते. आता ॲड्रेसमध्ये सुद्धा बघा, अकाउंट तयार करताना आपण ॲड्रेस टाकला होता म्हणून हे ॲड्रेससुद्धा इथे ऑटोमॅटिक आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा काही नाही. याचा फायदा असा आहे की याची कमी वेळेमध्ये आपला जे काही फॉर्म आहे ते सबमिट होतो, वेळेची आपली बचत होते. हे या याचा एक बेनिफिट आहे. आणि डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला कमी अपलोड करावे लागतात. आणि फॅमिली डिटेल आहे ते नाही टाकलं तरी चालेल. फक्त बेनिफिशियरी डिटेल्समध्ये तुम्हाला कोणासाठी ही सर्टिफिकेट काढायचं आहे, मुलगा असेल तर मुलगा सिलेक्ट करा, मुलगी असेल तर मुलगी सिलेक्ट करा आणि त्यानुसार मग बेनिफिशियरी सॅल्युटेशन टाकायचं आहे. कुमार, कुमारी हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर त्यांचं नाव व्यवस्थित टाकायचं आहे. बेनिफिशियरी नेममध्ये त्यांचं व्यवस्थित नाव टाकायचं आहे, कारण की ते सर्टिफिकेटवरती प्रिंट होऊन येत असते नाव. आणि त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट रिक्वायर्ड म्हणजे कशासाठी तुम्हाला पाहिजे, शिक्षणासाठी पाहिजे की काही दुसरं कारण आहे, वैद्यकीय इतर आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं. आपल्याला शिक्षणासाठी पाहिजे म्हणून मी ते शिक्षण सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आता आपल्याला तलाठी अहवाल आणावा लागतो तलाठी यांच्याकडून, गावातील जे कोणी तलाठी असतील त्यांच्याकडून. आणि त्या तलाठी अहवालावरती जे काही उत्पन्न दिलेलं असते ते उत्पन्न तुम्हाला इथे टाकावं लागतं. आता तुम्ही एका वर्षासाठी आणलं असेल तर एक वर्ष दाखवेल, तर तुम्हाला नॉनसाठी पाहिजे असेल तर त्यांना सांगायचं आम्हाला तीन वर्षाचा द्या म्हणून, नॉनसाठी पाहिजे तसं सांगायचं, मग ते तुम्हाला देतात बरोबर. आणि त्याच्यावर तर बघून इथे टाकून घ्यायचं. आता इथे मी टाकलेलं आहे बत्तीस हजार, जे काही तुम्हाला लिहून देतील ते तुम्हाला टाकायचं आहे, पस्तीस हजार चाळीस हजार अशा पद्धतीने. तुमचं उत्पन्न याच्या व्यतिरिक्त वेगळं असू शकते. त्यानंतर त्याचं जे काही डिस्क्रिप्शन आहे ते सुद्धा देऊ शकता. इन्कम जे आहे ते कशापासून आहे हे, तर मी ते वेजेस टाकल्या, मजुरीपासूनचं हे उत्पन्न आहे अशा पद्धतीने. त्यानंतर खाली एकूणमध्ये सुद्धा तेवढंच येणार आहे आणि अक्षरीमध्ये सुद्धा ऑटोमॅटिक येणार आहे. फक्त अटॅचमेंटमध्ये तुम्हाला तलाठी अहवाल हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि I ॲक्सेप्टवरती क्लिक करायचा आणि समावेश करा म्हणजे सबमिट करा हे ऑप्शन तुम्हाला सबमिट करायचं. त्यानंतर एक तुम्हाला पॉपअप येईल अशा पद्धतीने. यानंतर तुम्हाला कोणतेही करेक्शन करता येणार नाही आणि सर्व एकदा फॉर्म चेक करून घ्यायचा आणि सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. जर काही प्रॉब्लेम असेल, काही फॉर्म चुकला असेल तर तुम्हाला आत्ताच व्यवस्थित माहिती करायची आहे. एकदा सबमिट केल्यानंतर तुम्हाला ते करता येणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. आता आपलं सर्व बरोबर आहे. समावेश करावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ॲप्लिकेशन I D मिळेल. आता यामध्ये तुम्ही म्हणसाल की बदल काय आहे, अगोदर जे आपण व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये, तर दुसऱ्या पद्धतीने जे तुम्ही अप्लाय केलं त्याच्यामध्ये बघा तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड आणि फोटो हे तीन डॉक्युमेंट अपलोड करण्याची गरज नाही. फक्त राहिलेले जे काही डॉक्युमेंट्स आहे म्हणजे तलाठी अहवाल आणि तुमचं जे काही डिक्लेरेशन किंवा प्रपत्र ब नमुना आपण म्हणतो तेच तुम्हाला अपलोड करावं लागेल. म्हणजे कमी डॉक्युमेंट्स आहेत, कारण की जे काही ॲड्रेस प्रूफ, रेसिडेन्शियल प्रूफ ते आपण अगोदर अकाउंट ओपन करताना अपलोड केलं म्हणून पुन्हा अपलोड करण्याची गरज नाही. आता मी जे डायरेक्ट ऑदर सेक्शनमध्ये आलो, ऑदरमध्ये जे काही तलाठी अहवालचं पहिलं पेज अपलोड करायचं, त्यानंतर दुसरं ऑदर आहे तिथे तुम्हाला तलाठी अहवालचं मागचं पेज म्हणजे घोषणापत्र असते, स्वयं घोषणापत्र, ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. आणि तिसरं जे स्वयं घोषणापत्राचं तिथे ऑप्शन दिलेलं आहे ते काय अपलोड करायचं, तर जे काही प्रपत्र ब आहे ते तुम्हाला प्रपत्र ब नमुना मी टेलिग्राम ग्रुपवर दिलेला आहे, ती पी डी एफ तुम्हाला का प्रिंट काढून त्यावरती माहिती भरून ॲप्लिकंटची इथे अपलोड करायचं आहे. आणि हेच प्रपत्र ब जे काही नमुना आहे ते तुम्हाला जे आहे ते नॉन क्रिमिनलसाठी अप्लाय करताना सुद्धा लागणार आहे, त्यामुळे तुम्ही दोन्ही ठिकाणी हे अपलोड करू शकता. खाली सेल्फ डिक्लेरेशन आहे हे सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल प्रपत्र ब हे नमुना जे काही आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि खाली जे काही ब्लँक बॉक्स दिसतो यामध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंटचं नाव इथे टाकायचं आहे. जर आता काही केसमध्ये नॉन क्रिमिनल अपलोड करताना कास्ट सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करता तर त्या केसमध्ये काय करायचं, कोणी इश्यू केलं, त्यानंतर क-, कुठून प्लेस ऑफ इश्यू आणि डेट अशा पद्धतीची काही इन्फॉर्मेशन आहे त्याची ते ऑथो इश्यूइंग ऑथॉरिटी ते तुम्हाला इथे ब्लँक बॉक्समध्ये या पांढऱ्या टाकायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण की बऱ्याच जणांची या कारणामुळे सुद्धा रिजेक्ट होतात. आणि त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आणि त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे, आता ओके करायचं. आता पेमेंट करायचं आपल्याला, नवीन पेमेंट्स आहे एकोणसत्तर रुपये, चेक करून घ्यायचं आणि कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर जे काही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जी काही पेमेंटची प्रोसिजर आहे ती कंप्लीट करून तुम्हाला घ्यायची आहे. आता Q R code, debit card, net banking कशाही माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्यू आरच्या माध्यमातून केलं तर थोडा वेळ थांबायचं आहे आणि ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल पेज यावरती. आणि इथे आल्यानंतर बघा अशा पद्धतीने तुम्हाला ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल दिसेल आणि ती पावती तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. डेट पाहू शकता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण अप्लाय केलेला आहे. जास्तीत जास्त पंधरा दिवसाचा कालावधी असतो, परंतु त्या अगोदरच हे येते आणि तहसीलदारच्या माध्यमातून हे जे आहे दिले जाते. डॅशबोर्डवरती आल्यानंतर पाहू शकता आपलं सर्टिफिकेट जे आहे ते सक्सेसफुल सबमिट झालेलं आहे, पेमेंटसुद्धा सक्सेसफुल सबमिट झालेलं आहे. काही टेक्निकल प्रॉब्लेम आला पेमेंटमध्ये तर पुन्हा ते पेमेंट जे आहे ते कंटिन्यू करायचं आहे.
आणि आता आपलं जे आहे झालेलं आहे. आता होम पेजवरती जर तुम्ही आले तर इथे पुन्हा लॉग इन करून पाहू शकता आपलं जे आहे ते सर्टिफिकेट झालेलं आहे. आता यामध्ये काही रिजेक्ट म्हणजे काही त्रुटी आली अर्जामध्ये तर इथे रिजेक्शन रिझनचा एक ऑप्शन आहे, तो इनेबल होत असतो. त्याचा सेपरेट आपण व्हिडिओ बनवला आहे, ते व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल, प्लेलिस्ट चेक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता एका दिवसामध्ये जे आहे ते कशा पद्धतीने सर्टिफिकेट आलेलं आहे ते दाखवतो. एक दिवस झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने जर तुम्ही या पद्धतीने अप्लाय केलं तर तुम्हाला एका दिवसामध्ये हे सर्टिफिकेट मिळू शकते. आता लॉग इन केलेलं आहे मी, तोच ॲप्लिकेशन I D आहे, इन्कम सर्टिफिकेट आहे. एक ऑगस्टला इथे अप्लाय केलं होतं. ज्या दिवशी अप्लाय केला तो दिवस सोडून द्यायचा, म्हणजे एक ऑगस्टला शुक्रवार होता, शुक्रवार सोडून दिलेला आहे आपण. त्यानंतर दोन ऑगस्टला शनिवार होता, तीन ऑगस्टला रविवार होता आणि चार ऑगस्टला सोमवार होता. तर हे सुट्टीचे दिवस वगळून आता चार तारखेला हे अप्रुव्हल झालेलं आहे आणि पाच तारखेला आपल्या लॉग इनमध्ये जे आहे ते इथे दिसत आहे. आता मी तुम्हाला हे डा जे आहे ते डाउनलोड करून दाखवतो. रिजेक्शन वगैरे सुद्धा आलं नव्हतं आपलं, डायरेक्ट आपण व्यवस्थित केलं म्हणून इथे डायरेक्ट अप्रुव्हल झालेलं आहे. आता तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेटसुद्धा पाहू शकता. आता इथे बघा पाच तारखेला हे ॲक्च्युअल सर्व्हिस डिलिव्हरी डेट म्हणजे चारला अप्रुव्हल झालं, पाचला लॉग इनमध्ये दिसलेलं आहे. आता याला रिजेक्शन वगैरे आलं तर त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला चेक करावं लागेल. आता डाउनलोडवरती क्लिक करायचं, सर्टिफिकेट डाउनलोड करून दाखवतो तुम्हाला. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे सर्टिफिकेट आहे. हे आपले सरकार सेवा पोर्टलवरून नॉर्मल तीन वर्षाचा उत्पन्न दाखला आहे. यावरून सुद्धा जे आहे तुम्हाला अप्रुव्हल दिलं जाते बऱ्याच ठिकाणी. आता या ठिकाणी आम्ही जिथे अप्लाय करतो त्या ठिकाणी याच्यावरच अप्रुव्हल दिलं जाते, परंतु काही ठिकाणी परिशिष्ट ब मधला तीन वर्षाचा जे काही उत्पन्न दाखला आहे तो मागितला जातो. तर हे अशा पद्धतीचा दाखला आहे. आता हे सेतूवरून काढू काढलेलं नसल्यामुळे ते सेतूचं नाव येणार नाही. आपण आपल्या सरकारवरून काढलेलं आहे म्हणून इथे जे आहे ते कोणाचंच नाव इथे येणार नाही. सेतूवरून काढलं असतं तर सेतूचं नाव इथे आलं असतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं होतं, आता हेच सर्टिफिकेट तुम्ही नॉन क्रिमिनलसाठी अप्लाय करताना वापरू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील त्यांच्याबद्दल माहिती शेअर करा. काही अडचणी असतील या संदर्भातल्या तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा व्हिडिओ अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.